जगप्रसिद्ध वेरूळ लेणीवरील जोगेश्वरी मंदिरासमोरील शतकुंडामध्ये पोहण्यासाठी गेलेला हर्षदीप नाथ तांगडे, वयवर्ष बावीस असं या तरुणाचं नाव आहे. या तरुणाचा बुडून मृत्यू झालाय. संभाजीनगरहून काही मित्र एकत्रित वेरूळ परिसरामध्ये फिरण्यासाठी आले होते आणि ते सर्वजण वेरूळ लेणीच्या वरच्या बाजूला असलेल्या डोंगरांमध्ये गेले होते. त्यावेळी हा अपघात घडलेला आहे.
हा डोंगर अतिशय धोकादायक असून या परिसरात म्हैसमाळ येथून मोठ्या वेगाने येळगंगा नदीचे पाणी वाहते. या ठिकाणी असलेल्या जोगेश्वरी मंदिरासमोरील मोठ्या कुंडात हे सर्व मित्र पोहण्यासाठी उतरले, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने हर्षदीप नाथ तांगडे राहणार उस्मानपुरा हा तरुण पाण्यात बुडू लागला. त्यावेळी त्याच्या मित्रांनी मदतीसाठी आरडाओरड केली. यावेळी आवाज ऐकून परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी पोहोचले होते, मात्र तोपर्यंत हर्षदीप पाण्यामध्ये बुडाला होता. या घटनेची माहिती वेरूळ लेणी येथे एका सुरक्षा रक्षकाने वेरूळ लेणी परिसरात तैनात असलेले पोलीस कर्मचारी प्रमोद साळवे, बीट जमादार राकेश आव्हाड यांना दिली. यावेळी स्थानिक तरुणांनी त्याचा कुंडामध्ये शोध घेतला, मात्र तो मिळून न आल्याने अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठे प्रयत्न करत हर्षदीप याला बाहेर काढले आणि तातडीने वेरूळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. यावेळी त्याला तपासून मृत घोषित करण्यात आले. वेरूळ लेणीवरील सतकुंड परिसर अतिशय धोकादायक असून या ठिकाणी मोठमोठे खोल पाण्याचे कुंड आहे. या कुंडातील पाण्याचा अंदाज नवीन व्यक्तीला येत नाही. यामध्ये हर्षदीपला आपला जीव गमवावा लागला. नागरिकांनी या धोकादायक परिसरात जाऊ नये असे आवाहन पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी केलंय. Abhishek Thengade, M C N news, Khultabad.